news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर सांगलीच्या शिराळा तालुक्यात दाखल झालेल्या एनडीआरएफ पथकाकडून पूर आणि दरड प्रवण क्षेत्राची पाहणी करण्यात आली आहे. शिराळा तालुक्यातील कोकणेवाडी, धामणकर वस्ती, भाष्टे वस्ती आणि मिरुखेवाडी या दरड प्रवण भागामध्ये एनडीआरएफच्या पथकासह तहसीलदार श्यामल खोत यांच्यासह प्रशासनाकडून पाहणी करत आढावा घेण्यात आला. त्याचबरोबर नागरिकांशी संवाद साधत आपत्ती उद्भवल्यास कोणती काळजी घ्यायची याबाबत मार्गदर्शन देखील करण्यात आलंय. याबाबत नागरिकांकडून कायमस्वरूपी पुनर्वसन करा अशी ठाम मागणी आहे. या संदर्भात महसूल विभाग पुनर्वसनासाठी सदैव तत्पर असल्याचं शिराळा तहसीलदार श्यामल खोत पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
रोल.
नमस्कार सर, मैं इंस्पेक्टर सर्वेश उपाध्याय, पाँचवीं वाहिनी, राष्ट्रीय आपदा मोचन बल. हमारी एक टीम यहाँ सांगली ज़िले में डिप्लॉयड है और आज हमें कलेक्टर ऑफिस की तरफ से प्राप्त लेटर के हिसाब से हम आज शिराला तहसील में one day DM training and landslide area को विजिट करने के हिसाब से आए थे, जहाँ पर हमने आज मॉर्निंग सेशन में जो डीएम ट्रेनिंग का प्रोग्राम रखा था, जिसमें हमने अपने एनडीआरएफ के रोल एंड रिस्पॉन्सिबिलिटी के बारे में, हम कब और कहाँ से स्टार्ट हुए थे, इसके बाद हमने आज यहाँ पर कुछ बेसिक टिप्स जो कि लाइफ सेविंग ट्रिप्स हैं उनके बारे में बताया, जिसमें basically how to first aid, किस प्रकार से किसी घायल का प्राथमिक उपचार करते हैं, उसके बाद बेसिक सीपीआर के बारे में बताया और साथ ही साथ लैंडस्लाइड एरिया और फ्लड प्रोन एरिया में हम अपने घरों पे पाए जाने वाले सामग्रियों से किस प्रकार से मतलब फ्लोटिंग डिवाइस किस प्रकार से बना सकते हैं, उसके बारे में हमने एक छोटा सा डेमोन्स्ट्रेशन रखा था, जिसमें तहसीलदार मैम की तरफ से काफ़ी सहयोग मिला और काफ़ी अच्छा आयोजन रहा हमारा. उम्मीद करते हैं आगे भी सेशन होते रहेंगे और हम इस सांगली डिस्ट्रिक्ट में क्रीड़ा संकुल में हमारी टीम पोजीशन है, कभी भी किसी भी आपदा से निपटने के लिए हम लोग तैयारी हालत में हैं। और धन्यवाद सर.
आजी, तुमचं नाव काय?
सीताबाई नेवरती मिरुके.
गाव कोणतं?
मिरकवाडी.
बरं, काय समस्या काय आहे तुमच्या?
आम्हाला आता हे मोठा पाऊस आला की 4 दिवस खाली नेते येते.
बरं, का नेतात?
का नेते मग दरड कोसळते म्हणून नेते येते.
बर, मग काय करतात?
तिथनं आणून आम्हाला वर सोडते येते. आमच्या शेतीमध्ये काय जनावर ठेवीत नाहीत.
कोणती जनावरं?
गहू.
हां, आणि काय?
आणि ती काळे जनावर.
बर, काय करतात पिकांचं?
खाऊन टाकते त्या का सोनं पाक. आमच्या शेतीमध्ये काय राहतच नाही.
मग शासन काय भरपाई देत आहे का, काय करतंय?
शासन कुठलं भरपाई काय देत नाही.
बर, मग काय तुमचं म्हणणं काय आहे शासनाला, काय तुमचं म्हणणं
आमचं म्हणणं आहे की आम्हाला कायमचं यांनी उठवून खाली नेवावं, आमचं कायमचं पुनर्वसन करावं.
हां, बोला.
माझं नाव तुकाराम उजगावकर, कोकणेवाडी. ही अशी दगडं ही आमची हाणाटाणी होत्या, त्याला 4 वर्ष झाली आणि 4 वर्ष झाली तरी शासन हे दखल घेत नाही. तिथं पुनर्वसन करतो, तिथं पुनर्वसन करतो, वर्षाच्या वर्षाला आमच्या शेतीची आणि सगळ्याची हमी होती. तरी पण आम्ही आज जायचं, उद्या जायचं, तरी बी आमचा हाल इकडं वनवास, इकडं दांडगं, ह्या अशी दगडी येणार, ह्या अशी वाघा बिबट्याचं ह्याचं सगळं जी भ्या आम्हाला आहे. पाण्याच्या जिरावामध्ये पाणी इकुंडात पाणी आलं तर ह्या अशा दगडी खाली यायच्या, तिकडून जिराव झाला, इकडून जिराव झाला आहे. आम्ही लोकांनी करायचं काय? ह्यासाठी आमची शासनानं दखल घ्यावी.
तुमची काय शासनाकडे मागणी आहे?
आमची शासनाकडे एवढीच मागणी की आम्हाला इथून पुनर्वसन कुठेतरी चांगल्या ठिकाणी करावं, एवढी आमची ही मागणी आहे.